Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. अर्थशास्त्र इयत्ता 11वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. हा विषय कला आणि वाणिज्य या दोन्ही शाखांना आहे. प्रकरण क्रमांक 5 भारतातील ग्रामीण विकास या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यानंतर जे प्रश्न दिलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. प्रश्न पहिला, खालील विधाने पूर्ण करा. 1. ग्रामीण पतपुरवठा महत्त्वपूर्ण मानला जातो कारण. आता त्यासाठी पर्याय दिलेले आहेत. अ. ग्रामीण भागातील उत्पन्न वाढण्यास मदत होते. ब. बचतीचा अभाव असून शेती व इतर आर्थिक कार्यासाठी पुरेसा वित्तपुरवठा नसतो. क. यामुळे ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास होतो. ड. ग्रामीण भागातील असमानता कमी होते. आता योग्य पर्याय आपल्याला निवडून विधान पूर्ण लिहायचं आहे. ग्रामीण पतपुरवठा महत्त्वपूर्ण मानला जातो कारण त्याचं उत्तर आहे ब. बचतीचा अभाव असून शेती व इतर आर्थिक कार्यासाठी पुरेसा वित्तपुरवठा नसतो. मग पूर्ण विधान लिहायचं आणि मग त्याचं उत्तर कारणाच्या पुढे लिहायचं आहे. अपूर्ण लिहायचं नाही किंवा क्रमांक टाकायचा नाही, विधान पूर्ण लिहायचं. 2. उत्पादक कर्ज ही आर्थिकदृष्ट्या न्याय्य असतात कारण अ. ते शेती उत्पादनाशी संबंधित आहे. ब. त्याचा वापर वैयक्तिक उपभोगासाठी केला जातो. क. ते दारिद्र्य निर्मूलनास मदत करतात. ड. ते जीवनमान दर्जा उंचावण्यास मदत करतात. उत्तराचा योग्य पर्याय आहे अ. ते शेती उत्पादनाशी संबंधित आहे, म्हणून उत्पादक कर्ज आर्थिकदृष्ट्या न्याय्य असतात. 3. छोटे शेतकरी बँकांकडून देण्यात येणाऱ्या कर्जासाठी अपात्र ठरतात कारण. पर्याय अ. सावकारांची उपस्थिती. ब. ग्रामीण भागात बँकांच्या शाखा नसणे. क. उच्च व्यवहार खर्च किंवा प्रक्रिया खर्च जास्त. ड. मोठ्या शेतकऱ्यांना प्राधान्य. उत्तर आहे क. उच्च व्यवहार खर्च किंवा प्रक्रिया खर्च जास्त असतो, त्यामुळे लहान शेतकरी असतात, बँकांकडून जो कर्ज देण्यात येतं त्यामध्ये अपात्र ठरतात ते. 4. सामाजिकदृष्ट्या वंचित घटकांचे हक्क सुरक्षितपणे संरक्षित केले जाऊ शकतात कारण. पर्याय अ. महिला सक्षमीकरण. ब. कायदा आणि सुव्यवस्थेची अंमलबजावणी. क. पायाभूत सुविधांच्या सुधारणा. ड. जीवनमान दर्जा उंचावणे. उत्तर आहे ब. कायदा आणि सुव्यवस्थेची अंमलबजावणी, याच्यामुळे वंचित घटकांचे हक्क संरक्षण होतं.
5. ग्रामीण लोकांचा जीवनमान दर्जा सुधारला जाऊ शकतो कारण अ स्वच्छ पिण्याचे पाणी, आरोग्य आणि स्वच्छता इत्यादी सुविधा पुरवणे किंवा देणे. ब भूसुधारणा कायद्यांची अंमलबजावणी. क अनुदाने उपलब्ध करून देणे आणि ड ग्रामीण असमानता कमी करणे. अचूक उत्तर आहे अ स्वच्छ पिण्याचे पाणी, आरोग्य आणि स्वच्छता इत्यादी सुविधा पुरविणे किंवा देणे. या कारणाने ग्रामीण लोकांचं जीवनमान सुधारू शकतं. प्रश्न दुसरा, चुकीची जोडी शोधायची आहे. इथे दोन गट दिलेले आहेत, अ गट आणि ब गट. अ गटामध्ये कृषी पतपुरवठा आणि ब गटामध्ये आवश्यकता. याची जोडी, यात जोडी चुकीची कोणती येते पाहूया. अल्पकालीनची जोडी आहे खताची खरेदी, मध्यमकालीन लग्न कार्यासाठी कर्ज, दीर्घकालीन ट्रॅक्टर खरेदी करणे. आता यामध्ये चुकीची जोडी आहे ती आहे मध्यमकालीन लग्न कार्यासाठी कर्ज. ही जी जोडी आहे ती चुकीची आहे. आता दुसरा गट दिलेला आहे. अ गटामध्ये ग्रामीण व्यावसायिक आणि ब गटामध्ये उपक्रमाचं वर्गीकरण दिलंय. कृषी किंवा शेती क्षेत्र, त्याची जोडी आहे बँकिंग आणि विमा. उद्योग क्षेत्र कच्च्या मालावर प्रक्रिया, सेवा क्षेत्र संगणकीकृत सेवा. पहिली जोडी चुकीची आहे ती आपण पाहूया. कृषी क्षेत्र, बँकिंग व विमा हे जी चुकीची जोडी आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, विधान आणि तर्क प्रश्न. दोन विधानं दिलेले असतात, त्यातला एकमेकांशी संबंध शोधायचा, चुकी बरोबर शोधायचा आहे. 1. विधान अ, भारतीय अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने ग्रामीण अर्थव्यवस्था आहे. तर्कविधान ब, 2011च्या जनगणनेनुसार देशातील ग्रामीण लोकसंख्या जवळपास 83.25 कोटी, एकूण लोकसंख्येतील 68.8% इतकी आहे. आता पर्याय पाहूया. 1. विधान अ सत्य आहे पण तर्कविधान ब असत्य आहे. 2. विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब सत्य आहे. 3. हे दोन्ही विधाने अ आणि ब सत्य असून ब विधान हे अ विधानाचे बरोबर स्पष्टीकरण आहे. 4. दोन्ही विधाने अ आणि ब सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. याचं अचूक उत्तर आहे तिसरं, की दोन्ही विधाने सत्य आहेत, म्हणजे दोन्ही विधानं बरोबर आहेत आणि ब विधान हे अ विधानाचे बरोबर स्पष्टीकरण आहे. कारण भारतीय व्यवस्था ही ग्रामीण अर्थव्यवस्था आहे आणि जवळजवळ 68.8% ही ग्रामीण लोकसंख्या आहे, म्हणून विधान तिसरं.
तिसरा पर्याय बरोबर आहे. क्रमांक 2, विधान दिलेलं आहे. अ, सामाजिक व आर्थिक बदलास साक्षरता हे अत्यंत महत्त्वाचे साधन आहे. तर्कविधान ब, महिला सक्षमीकरण हे लिंग भेदभाव कमी करण्यास मदत करते. पर्याय 1, विधान अ सत्य आहे पण विधान ब असत्य आहे. 2, विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब सत्य आहे. 3, दोन्ही विधाने अ आणि ब सत्य असून ब विधान हे अ विधानाचे बरोबर स्पष्टीकरण आहे. 4, दोन्ही विधाने अ आणि ब सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. याचं अचूक उत्तर आहे 4. दोन्ही विधाने बरोबर आहेत म्हणजे सत्य आहेत, पण विधान ब हे अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. क्रमांक 3, विधान अ, कृषी पतपुरवठ्याचा वापर अनुत्पादक कार्यासाठी केला जातो. तर्कविधान ब, शेतीमधील वाढीसाठी कृषी क्षेत्राला दिला जाणारा पतपुरवठा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. पर्याय, विधान अ सत्य आहे पण विधान ब असत्य आहे. 2, विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब सत्य आहे. 3, दोन्ही विधान अ आणि ब सत्य असून ब विधान हे अ विधानाचे बरोबर स्पष्टीकरण आहे. 4, दोन्ही विधाने अ आणि ब सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. अचूक उत्तर आहे चौथं, दोन्ही विधाने सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. दोन्ही बरोबर आहेत पण त्यांच्यात कोरिलेशन किंवा सहसंबंध काही नाहीये. क्रमांक 4, विधान अ, भारतातील ग्रामीण पतपुरवठ्यामध्ये बिगर संस्थात्मक वित्त हा एक महत्त्वपूर्ण घटक आहे. तर्कविधान ब, असुरक्षित उत्पादनामुळे लहान शेतकऱ्यास बँका पतपुरवठा करण्यास असक्षम आहेत. पर्याय 1, विधान अ सत्य आहे पण तर्कविधान ब असत्य आहे. 2, विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब सत्य आहे. 3, दोन्ही विधाने अ आणि ब सत्य असून ब विधान हे अ विधानाचे बरोबर स्पष्टीकरण आहे. 4, दोन्ही विधाने अ आणि ब सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. याचं अचूक उत्तर आहे 4, दोन्ही विधाने अ आणि ब सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. प्रश्न क्रमांक चौथा, खालील उदाहरणांच्या आधारे योग्य संकल्पना ओळखून स्पष्ट करा. 2 गुणांचा प्रश्न आहे. संकल्पना ओळखायला 1 गुण आणि त्याचं स्पष्टीकरण करायला दुसरा गुण. 1, कुसुमताईंनी त्यांचा व्यवसाय ग्रामीण भागामध्ये सुरू केला, त्यामुळे तेथील लोकांना रोजगार मिळून त्यांच्या राहणीमानात सुधारणा झाली. 2, रावजींनी कर्ज घेऊन ट्रॅक्टर खरेदी केला. 3, उच्च प्रतीची बी बियाणे खरेदी करण्यासाठी बँक लहान किंवा छोट्या शेतकऱ्यांना अनुदान पुरवते. 4, दामाजींनी यावेळी सावकाराकडून कर्ज घेण्याऐवजी गावातील पतसंस्थेकडून कर्ज घेतले. 5, रामरावजींनी शेतीमध्ये सिंचन व्यवस्थेच्या उद्देशाने बँकेच्या अटी व नियमानुसार 10 वर्षासाठी कर्ज घेतले. आपण आता संकल्पना ओळखून त्याचं स्पष्टीकरण करूया.
1. कुसुमताईंनी त्यांचा व्यवसाय ग्रामीण भागामध्ये सुरू केला, त्यामुळे तेथील लोकांना रोजगार मिळून त्यांच्या राहणीमानात सुधारणा झाली. उदाहरणातील संकल्पना ग्रामीण औद्योगिकीकरण. संकल्पना लिहिली की एक गुण आणि स्पष्टीकरण लिहायला दुसरा गुण असतो. ग्रामीण औद्योगिकीकरण या प्रक्रियेद्वारे देशातील ग्रामीण भागात उद्योग विकसित केले जातात व त्याद्वारे रोजगार निर्माण करून ग्रामीण भागाचा विकास केला जातो. दुसरं विधान आहे, रावजींनी कर्ज घेऊन ट्रॅक्टर खरेदी केला. उदाहरणातील संकल्पना आहे उत्पादक कृषी पतपुरवठा. स्पष्टीकरण, जे कर्ज किंवा पत शेतीतील उत्पादनाशी संबंधित असून आर्थिकदृष्ट्या न्याय्य असते अशा कर्जाला उत्पादक कृषी पतपुरवठा असे म्हणतात. क्रमांक 3, उच्च प्रतीची बी बियाणे खरेदी करण्यासाठी बँक लहान किंवा छोट्या शेतकऱ्यांना अनुदान पुरवते. उदाहरणातील संकल्पना आहे अल्पकालीन पतपुरवठा. स्पष्टीकरण, अल्पकालीन पतपुरवठा कर्ज किंवा 2 वर्षाच्या कालावधीसाठी केला जातो. खते, उच्च प्रतीची दर्जेदार बी बियाणे खरेदी इत्यादी कारणांसाठी बँक लहान किंवा मोठ्या शेतकऱ्यांना अनुदान पुरवते. क्रमांक 4, दामाजींनी यावेळी सावकाराकडून कर्ज घेण्याऐवजी गावातील पतसंस्थेकडून कर्ज घेतले. उदाहरणातील संकल्पना कृषी पतपुरवठ्याचा संस्थात्मक मार्ग. संकल्पनेचे स्पष्टीकरण, कृषी पतपुरवठ्याचा जो मार्ग शासनाच्या मालकीचा असतो किंवा शासनाद्वारे नियंत्रित केला जातो त्यास कृषी पतपुरवठ्याचा संस्थात्मक मार्ग म्हणतात. उदाहरणार्थ ग्रामीण सहकारी पतपुरवठा संस्था. क्रमांक 5, रामरावजींनी शेतीमध्ये सिंचन व्यवस्थेच्या उद्देशाने बँकेच्या अटी व नियमानुसार 10 वर्षासाठी कर्ज घेतले. उदाहरणातील संकल्पना दीर्घकालीन कृषी पतपुरवठा. संकल्पनेचे स्पष्टीकरण, जो कृषी पतपुरवठा 5 वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी केला जातो त्या कृषी पतपुरवठ्यास दीर्घकालीन कृषी पुरवठा असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 5, खालील उतारा काळजीपूर्वक वाचून त्यावरील प्रश्नांची उत्तरे लिहा. ग्रामीण विकास हा प्रशासनाचा एक वंचित भाग आहे. महात्मा गांधी यांच्या मते भारत हा खेड्यांचा देश आहे. खेड्यांचा विकास झाल्याशिवाय देशाचा विकास साध्य करणे अशक्य आहे. विकासाच्या धोरणांचे एकत्रीकरण करण्यासाठी सर्व गरजांचे नियोजन करणे आवश्यक आहे. तळागाळातील लोकांच्या विकासासाठी प्रभावी प्रशासनाद्वारे ग्रामपातळीवर हे शक्य आहे. पंचायती राज्यव्यवस्थेच्या माध्यमातून राष्ट्रीय व राज्य सरकारांच्या विकेंद्रीकरणाच्या दिशेने पाऊल टाकण्यासाठी आदर्श गाव या संकल्पनेचा संपूर्ण भारतातील यशस्वी यशोगाथांच्या माध्यमातून अभ्यास करणे गरजेचे आहे.
शिक्षणातील विषमता कमी करण्यासाठी आणि साक्षरतेच्या प्रमाणात वाढ करण्यासाठी भारताची वाटचाल योग्य दिशेने सुरू असली तरी अजून बरेच काही करणे आवश्यक आहे. पूर्वीपासून वंचित असलेल्या भारतीय नागरिकांना निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेण्याची स्वयंशासन हमी देते. आता या उतार्यावर काय प्रश्न आहेत ते पाहूया. 1. महात्मा गांधींचे विचार थोडक्यात सांगा. 2. ग्रामीण विकासाबाबत शासनाच्या भूमिकेवर प्रकाश टाका. 3. ग्रामीण विकास साधण्यासाठी कोणत्या उपाययोजना सुचवल्या आहेत? आणि 4. गावाचा उत्कृष्ट नमुना तुमच्या शब्दात मांडा. याची उत्तरे आपण पाहूया. क्रमांक 1, महात्मा गांधींच्या मते भारत हा खेड्यांचा देश आहे. त्यांच्या मते खेड्यांचा विकास झाल्याशिवाय देशाचा विकास साध्य करणे अशक्य आहे. 2. ग्रामीण विकास साध्य करण्यासाठी शासनाने पंचायती राज्य व्यवस्थेच्या माध्यमातून राष्ट्रीय व राज्य सरकारांच्या विकेंद्रीकरणाच्या दिशेने पाऊल टाकले पाहिजे व त्यासाठी आदर्श गाव या संकल्पनेचा संपूर्ण भारतातील यशस्वी यशोगाथांच्या माध्यमातून अभ्यास करणे गरजेचे आहे. तिसऱ्याचं उत्तर, ग्रामीण विकास साधण्यासाठी पंचायती राज्य व्यवस्थेच्या माध्यमातून राष्ट्रीय व राज्य सरकारांचे विकेंद्रीकरण आणि स्वयंशासन या उपाययोजना सुचवलेल्या आहेत. 4. गावाचा उत्कृष्ट नमुना म्हणजे असे गाव जेथे सर्वजण साक्षर आहेत, सर्वांना रोजगार उपलब्ध आहेत आणि सर्वजण उच्च दर्जाचे जीवनमान अनुभवत आहेत. धन्यवाद. अशा प्रकारे आपण प्रकरण क्रमांक 5 इयत्ता 11वी कला विषय अर्थशास्त्र या विषयाचा स्वाध्याय सोडवलेला आहे. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच आवडलेल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, कमेंट करा, म्हणजे कळेल तुम्हाला व्हिडिओ आवडला किंवा नाही. आणि आवडलेल्या व्हिडिओच्या लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर पाठवा. अभ्यासासाठी शुभेच्छा आणि परीक्षेसाठीही शुभेच्छा.